Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही मामी जी आहे ती आपल्या ईश्वरीवर थोडीशी चिडलेली असते आणि हे सर्व आता अर्णव बघत असतो. अर्णव बोलतो की काय झालं, तेव्हा मामी बोलतात की काय नाही झालं, जाऊ दे. तेवढ्यामध्ये सुप्रिया ही ईश्वरीला भेटण्यासाठी या आपल्या अर्णवच्या घरासमोर आलेली असते आणि सुप्रिया ही दरवाजात येत येऊन ह्या ईश्वरीला ईशू असा आवाज देते. आता ही ईशू लगेच आपल्या आईला बोलते की आई तू आली का, अगं ये ना आई आतमध्ये, असं म्हणत ईश्वरी आपल्या आईला आतमध्ये घेऊन येते, तिला मिठी मारते आणि तेवढ्यामध्ये वल्लरीची आई लगेच तेथून गायब होते. आता अर्णवही बघत असतो. तेवढ्यामध्ये मामा वल्लरीला बोलतात की अगं विहीनबाई आल्यात, बोल ना त्यांच्याशी. तेव्हा वल्लरी बोलते की मला नाही इंटरेस्ट कुणाशी बोलायला, असं म्हणत वल्लरी लगेच तेथून निघून जाते. मामांना वाईट वाटतं. त्यानंतर इकडे ईश्वरीची आई बोलते की कशी आहेस ईश्वरी, तर ईश्वरी बरी आहे असे बोलते. त्यावेळेस इकडे अर्णवसुद्धा या आपल्या सुप्रियाला बोलतो की अहो तुम्ही यायचं म्हणून सांगायचं ना, गा- गाडी पाठवली असती तुमच्यासाठी, असं अर्णव जो आहे तो या सुप्रियाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की नाही काही नाही, तसं वाटलं होतं मला फोन करावा, परंतु घरी घट बसलेत, म्हटलं ईश्वरी घरीच असेल, कुठे नसेल गेली, असं सुप्रिया ही या आपल्या ईश्वरीला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की खरोखर तुम्ही आला, आमच्या ईश्वरीचा चेहरा बघा बघा कसा खुलला, एक आई तिला भेटायला आली तर, असं पण इकडे अंजली बोलत असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया ही आता ह्या ईश्वरीबरोबर रूममध्ये येते. वल्लरी तिच्या रूममध्ये येते आणि दरवाजा आतून लॉक करून घेते. वल्लरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती बोलते की ती जर इथे अशी तडफडत राहिली तर माझं सर्व सत्य जे आहे ते जगासमोर यायला वेळ लागणार नाही. वल्लरी तुला आता सावधच राहायला हवं. ह्या अगोदर झालं ते झालं, त्या ईश्वरीला ह्या घरामध्ये टिकून देणारच नाही, असंही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. आणि ठरलं ते ठरलं, एका दगडामध्ये दोन पक्षी जे आहे ते कसे मारता येतील याकडेच लक्ष ठेवावं लागेल, असं पण ही वल्लरी जी आहे ती बोलत असते. सुप्रिया ही जाऊन देवीचं सुंदर असं दर्शन घेते. अंजली बोलते की तुमच्याकडे पद्धत खूप छान आहे, बरं झालं तुम्ही आल्यात, ईश्वरीला छान सरप्राईज पण मिळालंय. तेवढ्यामध्ये इकडे ही सुप्रिया जी आहे, त्यानंतर इकडे ही सुप्रिया जी आहे ती आपल्या ईश्वरीला जी काही गणूबाप्पाची मूर्ती आणलेली असते ती बॅगमधून काढून देते आणि बोलते की ईश्वरी घे तुझा गणूबाप्पा. तेवढ्यात आता सुप्रिया ही या आपल्या अंजलीला बोलते की अहो तुमचे यजमान कुठे आहेत, त्यांना बघितलंच नाही. तेवढ्यामध्ये इकडे ही अंजली आहे ती बोलते की ह्यावेळेस त्यांचा दौरा खूप लांब गेला आहे. त्यावेळेस इकडे ही आपली ईश्वरी बोलते की ते गोरगरिबांना खूप मदत करतात, मला तर वाटतं की ह्यावेळेस ते खूप लांब गेलेत, असं पण ही ईश्वरी आता सुप्रियाला सांगत असते. सुप्रिया बोलते की समाज कल्याण करणाऱ्या माणसांचं कुटुंब खूप मोठं असतं. तेव्हा अंजली बोलते की हो, अहो ते एकदा दौऱ्यावर जर गेले ना त्यांना घर बायको काही काहीच दिसत नाही, असं पण इकडे ही ईश्वरी बघत. त्यानंतर इकडे आता ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला बोलते की चल आई तुला जायचं ना आता. तर दुसरीकडे हा राकेश जो आहे तो इकडे पत्ते खेळत असतो आणि पत्ते खेळून त्याने जे पैसे मिळवलेले असतात ते पैसे त्याने हातात घेतलेले असतात आणि बाकीचे जे त्याच्याबरोबर पत्ते खेळण्यासाठी व्यक्ती असतात त्या बोलतात की अरे तू कुठे चालला पैसे घेऊन, खेळ पत्ते आमच्याशी, अजून एक डाव तुला खेळावंच लागेल. तर राकेश त्यांना बोलतो की अहो माझी आई म्हातारी खूप गरीब आई माझी वाट बघत असेल, आजारी आहे बिचारी, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो त्या व्यक्तींना बोलत असतो. परंतु ती व्यक्ती जी आहे ती काही राकेशला तेथून जाऊन देत नसतात. ते बोलतात की नाटकं करू नको, इथे खेळायला बस. तर राकेश लगेच बोलतो की लगेच खेळायला बसतो, सोड माझा शर्ट. त्यानंतर राकेश आता त्यांना जोरामध्ये ढकलून देतो आणि तेथून पळून जातो. तेवढ्यामध्ये राकेश तेथून पळत असताना आता पाटील हा तेथूनच मोटरसायकलवरून चाललेला असतो, त्याला हा राकेश दिसतो. पाटील लगेच आपल्या मनाशी बोलतो की राकेश तर इथेच मुंबईमध्ये आहे, याला मी आता सोडणार नाही, असं पाटील आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर इकडे मामा जे आहे ते या अर्णवला बोलतात की वल्लरीचं वागणं जे आहे ते मला अजिबात पटत नाही, तिला मला चार गोष्टी सांगाव्याच लागतील. आता अर्णव बोलतो की मामीला माझ्याबद्दल खूप काही वाटतं. तेवढ्यामध्ये मामांच्या मोबाईलवरती पाटीलचा कॉल येतो आणि तो बोलतो की तो राकेश जो आहे ना तो इथे मुंबईतच आहे, मी त्याला बघितलं. तर मामा बोलतात की तू त्याच्या मागावरच राहा, काही जर कळलं तर लवकर आम्हाला सांग, असं पण मामा त्या पाटीलला बोलतात आणि फोन ठेवतात. त्यानंतर मामा अर्णवला सांगतात की राकेश इथे मुंबईतच आहे आणि तो काय असा तसा शांत बसणारा माणूस नाही आहे, आपल्याला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल, असं पण मामा या अर्णवला सांगतात. अर्णव बोलतो की काही जरी झालं तरी राकेश आपल्या हातून सुटता कामा नये, असं हा अर्णव जो आहे तो मामांना बोलत असतो. दुसरीकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती ती गणू बाप्पाची मूर्ती जी आईने दिलेली असते ती समोर ठेवते आणि ईश्वरी हात जोडून गणू बाप्पासमोर प्रार्थना करते, हे बघ गणू बाप्पा, आमच्या घरामध्ये जी काही सुख शांतता हवी आहे ती दे, आमच्या अर्णव सरांना चांगली सद्बुद्धी दे, आमचे अर्णव सर खूप चिडचिड करतात, असं पण इकडे ईश्वरी या गणू बाप्पासमोर हात जोडून बोलत असते. तेवढ्यात अर्णव पाठीमागे येऊन सर्व ऐकत असतो. अर्णव लगेच बोलतो की तू अशी प्रार्थना कर की मलाही सद्बुद्धी दे. तेव्हा अर्णवला ईश्वरी बोलते की मी बोलते ना गणू बाप्पाशी, तुम्ही मध्ये मध्ये का बोलताय, आमचं आमचं चालू आहे ना. आता इकडे अर्णव बोलतो की हो का, गणू बाप्पाचे कान तसे खूप मोठाले आहेत तुझी बडबड ऐकायला, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. ईश्वरी लगेच इकडे अर्णवकडे येते. अर्णवला बोलते की गणू बाप्पाला माझी सवय आहे बडबड ऐकायची, तुम्ही आमच्यामध्ये अजिबात बोलायचं नाही आहे. त्यानंतर अर्णव बोलतो की अगं प्रत्येक वेळेस देवावर असं इंडिपेंडंट राहून जमत नाही आहे. त्यावेळेस आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांमध्ये सुरू काही ना काही असतंच. ईश्वरी बोलते की तुम्ही जरी पण इथपर्यंत पोचलेत ना, तुम्हाला इथपर्यंत पोचायला देवाचा सहभाग होताच म्हणून तुम्ही इथपर्यंत पोचले हे पण लक्षात असू द्या, असं ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की मी देवाच्या भरोशावर नाही राहिलो, आई गेल्यावर मी ताईची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आणि जो काही स्वतःचा कॉन्फिडन्स होता तो वाढवला, देवसुद्धा नाही आला मला मदतीला, असं अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलत असतो. ईश्वरी बोलते की अहो मी सुद्धा लहानपणी एकटीच होते, आईबाबांच्या प्रेमापासून मुकले होते मी, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या ह्या अर्णवला सांगत असते. अर्णव बोलतो की तुला जर आपल्याला दोघांना इथे एकत्र राहायचं असेल तर काही गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो कराव्याच लागतील. माझ्या आईबापाचं नाव तू अजिबात काढायचं नाही, तू काही विसरलीस तरी मी माफ करेल, परंतु माझ्या आईबापाचं नाव घेतलेलं मी विसरणार नाही, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बजावून सांगतो आणि रागाने तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे वल्लरीची आई ती आपल्या मनाशी बोलते की आता आज आहे अष्टमी, घागर फुकण्याचा कार्यक्रम होणार. आता ईश्वरीला आणि तिला आईला घाबरण्यापेक्षा मी माझ्या भूतकाळाला शस्त्र माझं बनवणार आहे आणि त्या ईश्वरीला असंच वाटत राहिले पाहिजे की तिच्या आईमुळेच अर्णवचं जे काही आयुष्य आहे ते उद्ध्वस्त झाले. हे सर्व जे काही करून मी माझी नामा निराळीच राहणार आहे, असंही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. आता सतरा वर्षांपूर्वी जे झालं तेच मी आता पुन्हा घडवणार आहे, असंही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते आणि देवी मातेसमोर येऊन बोलते की माझ्या पतीला मिळालेल्या सन्मानाची जी काही चोरी केलेली आहे याला चोरी नाही, असं ह्या अर्णवच्या आईचं बोलणं जे आहे ते ह्या वल्लरीला आठवू लागतं आणि वल्लरी त्याच गोष्टीचा विचार करू लागते. तेवढ्यामध्ये इकडे वल्लरी तिथे उभे असताना आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की मामी तुम्ही इथे आराम करा, मी इथे सर्व अगदी मनापासून करते. वल्लरी बोलते की एवढी जर कामाची तुला हौस आहे ना, जा स्टोअर रूममध्ये अष्टमीसाठी जेवढ्या घागरी लागतील तेवढ्या घेऊन ये जा, असं पण इकडे ही मामी या ईश्वरीला बोलते. ईश्वरी बोलते की ठीक आहे, जाते मी घागरी आणायला, फक्त स्टोअर रूम कुठे आहे तेवढं सांगा. तेवढ्यामध्ये इकडे ही वल्लरी जी आहे ती आपलं स्टोअर रूम कुठे आहे ते अर्णव समोर ईश्वरीला सांगते. ईश्वरी बोलते की जाते मी, काही अडचण नाही. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी आता तेथून जाते तर वल्लरी आपली एकटीच बडबड करत उभी असते. वल्लरी आपल्या मनाशी बोलते की आता बघ काय होतं ते, माझं काम अगदी सोपं करून टाकणार आहे, that to that असं पण ही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती इकडे स्टोर रूममध्ये आलेली असते आणि ती रूममध्ये येऊन त्या रूममध्ये लाईट ऑन करत असते, परंतु तो लाईट असा पूर्ण लागतच नसतो. आता ईश्वरी बोलते की लाईटसुद्धा धड नाही इथे, आता ह्या घागरी कुठे शोधायचा असा प्रश्न ईश्वरीला पडलेला असतो. तिथे घागरी दिसतात आणि ईश्वरी बोलते की बरं झालं दिसल्यात मला एकदाच्या ह्या घागरी. आणि ईश्वरी आता त्या घागरी जी आहे ती हातामध्ये घेत असते, परंतु एक छोटासा पेपरचा तुकडा जो आहे तो खाली पडतो. त्यानंतर इकडे ईश्वरी जेव्हा तिथे येते तेव्हा उद्योगपती राज शिर्केचा चारित्र्यावर संशय आणि जी काही या अर्णवच्या वडिलांची बातमी जी आहे ती पेपरमध्ये असते आणि ती सर्व ईश्वरी वाचते. त्यानंतर इकडे मामींनी हा सर्व प्लॅनिंग केलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.